नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, असेच स्वामींचे प्रेमळ स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सुख हे मर्यादित असते, समाधान मात्र सार्वभौम असते. सुख म्हणजे माणसाने स्वतःसाठी, स्वतःच्या आनंदासाठी केलेल्या गोष्टी. समाधान म्हणजे इतरांचा ही आनंद जाणून त्या दृष्टीने केलेला प्रवास असतो. माणूस समाधानी असेल तर तो सुखी असतोच, परंतु तो सुखी असेल तर तो समाधानी असेलच असे नाही. सुखाची मनीषा कधीच संपत नसते, कारण प्रत्येक सुखाच्या शेवटी दुसऱ्या सुखाचा मार्ग दडलेला असतो. स्वामी भक्तांनो, जगी सर्व सुख कोण आहे विचारे मना तुझी शोधून पाहे. जगी सर्वात सुखी कोण आहे? ज्याच्या मुखी गुरुंनी दिलेले नाम आहे तोच एकमेव सदा सुखी. अर्थात सुख आणि दुःख दोन्हीही सापेक्ष कल्पना आहेत. माणसाचे हवे नको पण सुखदुःखाला कारण आहे. आपण जर सर्वस्वी अवलंबून राहिलो तर सद्गुरू उचलून घेतात, ह्यात शंका नाही. त्यासाठी शरणागती हवी. नाम साधनेने शरणागती सहज कर्तव्य कर्म होते. प्रेमासाठी आवड आणि नड पाहिजे. आम्हाला ईश्वराची वा सद्गुरूची नड वाटत नाही, तेच माझे जीवन चालवितात असे उमगले तर नामस्मरण चिकाटीने आणि तळमळीने होईल. प्रेममय भक्तीच्या ओलाव्यानेच आर्तभावाने केलेले भगवंताचे स्मरण करणे हीच खरी भक्ती, हेच एकमेव नामस्मरण आहे. आत्मसत्वदान हाच खरा भक्तीचा आधारस्तंभ. नामाने भगवंताची जाणीव जागृत होते आणि अधिकाधिक प्रज्वलित होते. मन बाहेर धावण्याची सवय टाकून आत उतरण्याची प्रक्रिया सुरू होते. या प्रक्रियेला संतांनी अंतर्ज्ञानाचे म्हटले आहे. कोणताही जप भगवंताच्या कर्तृत्वाचं स्मरण जागवणारा असतो. संत कबीर म्हणतात, राम हमारा जप करे हम बैठे आराम. आजूबाजूला चित्रविचित्र गोष्टी घडत असताना असं आरामात बसणं, समाधानी असणं सोपं नाही. अर्थात नाम साधनेचे प्रयत्न करणे अवघड देखील नाही. आपल्या कर्माचा साक्षीदार आपल्यात वास्तव्य करीत असलेले स्वामीच होय.
विधंत्याचे नजराणा म्हणून बहाल केलेले जीवन हे तर एवन आहे. हे नामस्मरण करून चैतन्यमय झाले की समजतं. नियती प्रत्येक क्षणाचा हिशोब ठेवत असते. कोणाचा कधी खुळखुळा करायचा हे तिने प्रत्येकाच्या कर्मावर सोडून दिले आहे. प्रत्येक माणूस हा स्वतःचाच आचार, विचार, उच्चार यांच्यावर नियती निर्माण करत असतो. तसेच त्यानेच निर्मित केलेले नियती सुखदुःखाला कारणीभूत असते. निसर्ग नियमांसह स्वयंचलित, स्वतंत्र, नियंत्रित, वैश्विक पद्धतशीर आयोजन म्हणजेच ईश्वर. ज्ञान हाच देव आणि अज्ञान हाच दानव, जो सर्व सुखदुःखाला कारणीभूत असतो. सद्गुरू शुभ अशुभ मार्गांनी वाहणारी साधकाची वासनांची सरिता बलपूर्वक आपल्या प्रयत्नांनी स्वरूप प्रयत्नांशी शुभ मार्गांकडे वळवितात. जगण्याला एक चांगले वळण देण्याचे काम सद्गुरू करीत असतात. विश्वाच्या पसाऱ्यात ज्यावेळी आपण एकटे असल्याची जाणीव, सभोवताली अंधाराचे साम्राज्य जाणवते, अशावेळी प्रकाश देण्याचे कार्य गुरु करीत असतात. गुरुच्या सानिध्यात शिष्याचे सारे जीवन उजळून निघते. दिशाहीन भरकटलेल्या या जीवाला एक मार्ग सापडतो. आपल्या मनाच्या आवडीनुसार आपल्या सवयी निर्माण झालेल्या असतात. त्या अनेक जन्मांपासून जडलेल्या असतात. त्यांच्याच गुंतवणूक आपली वाटचाल अडली असते. तेव्हा या मनोपांपासून सुटण्याची कृती सत्पुरुष सांगू शकतो, जो अत्यंत निरपेक्ष आहे आणि ज्याला साधकाच्या खऱ्या आत्महितापेक्षा अन्य कशाची इच्छाच नाही, अशा सत्पुरुषाकडे त्यासाठी जावं लागतं. अहंकार हे एकमेव कारण आहे की ज्यामुळे आपण चुकीचे आहोत हे कबूल करणे कठीण जाते. जो आपण करतो तोच चुकतो. मी काम केले ते नाही बघत, फक्त तुला काढायला लोक बसले आहेत, मग मी कशाला चूक कबूल करू, असे अनेकांची धारणा असते. सर्व संतांनीच मानवाला कर्मातच ईश्वर पाहण्याचा संदेश दिला आहे. जीवन सुरळीत चालवणारी, नियंत्रित करणारी निर्गुण स्वरूपात अदृश्य शक्ती आहे. आत्मीयतेची वागणूक म्हणजे देवपूजा. सार्वजनिक उत्सवातले देव, मंदिरातले देव, देवघरातले देव जेव्हा गुणांसह आपल्या शरीररूपी मंदिरात हृदयस्थ होतील तेव्हा देवस्थ भावनेला बहर येईल. ही स्वकर्म कुसुमांची पूजा देवालाच नव्हे तर भगवंतालाही चैतन्य देईल, समाधानाची तृप्तता येईल. स्वामी भक्तांनो, स्वामींचे स्मरण म्हणजे नामस्मरण करून निर्मळ होणे.
मन आपलं मन खरंच चमत्कार घडवू शकतं. आपल्याला अधिकाधिक यश आणि श्रीमंती मिळवून देऊ शकतं. अंतर्मन आपल्याला उत्तम स्वास्थ्य, मधुर नाती आणि संतुष्ट देऊ शकतं. आपल्या मनाची समजूत घालायची. संकट आपल्याला हताश न होता पुढे चालत राहा. आपलं दुःख आपणच जास्त जाणत असतो आणि संकटातून मार्ग कसा काढायचा हे आपल्याहून जास्त चांगलं कोणालाही माहीत नसतं. थोडा उशीर होईल, पण एक दिवस तुझाही येईल. शेवटी स्वामी काळजी असं म्हणत सारं दुःख विसरून जायचं. मग पुन्हा नव्यानं सुंदर आयुष्य जगायचं. स्वामी भक्तांनो, बुद्धी निश्चय करते आणि त्याप्रमाणे मन कृती करते. आपली बुद्धी निश्चय करते, पण मन त्याप्रमाणे कृती करत नाही. कारण निश्चय तरी डळमळीत असतो किंवा मनाला बुद्धीचं ऐकायचं शिस्त लावलेली नसते. मन सांगेल तसे ती वागतात. म्हणून सगळा परमार्थ मन बदलण्यात आहे. मन बदलण्यासाठी वासनेत भगवंत हवा. ही वासना निर्माण करायचा अभ्यास करायचा. सर्व संतांची शिकवण आहे की नामस्मरण ही अलौकिक साधना आहे. नामात आत्माराम जागृत करण्याची शक्ती आहे. स्वानंदाचा लयलूट करण्याचा ठेवा प्राप्त होतो. वृत्तीची भक्ती मध्ये रूपांतर झाल्याने मनावर नियंत्रण सहज ठेवता येते. यासाठीच सदोदित नामात राहून संतांनी दिलेल्या शिकवणीने त्यांचे नाम घेऊन गुरुदक्षिणा म्हणून समर्पण करायला काय हरकत आहे. एकदा का कृपादृष्टी लाभली की प्रारब्धाचे येणारे रोग हे कपापासून जळून जातात. सदा सर्वदा मन चैतन्यमय असते. स्वामी भक्तांनो, आपल्याला साधायचे काय हे ध्यानात धरले पाहिजे. परमात्मा साधायचा आहे आणि शरीर आणि प्रपंच ही साधने आहेत हे पक्के समजावे. आपण साधनाला साध्य आणि साध्याला साधन म्हणतो, म्हणून आपले चुकते. एका गृहस्थाला मुलाबाळांसह मुंबईला जायचे होते. आता आगगाडीत बसायला मिळेल या आनंदात मुले गाडीत बसली, पण मुंबईत जाण्यासाठी गृहस्थ गाडीत बसला. गाडीतून उतरताना मुलाला वाईट वाटले, त्या गृहस्थाला नाही तसे वाटले. स्वामी भक्तांनो, सर्व ईश्वराचे आहे, माझे काही नाही असे समजणे म्हणजे ईश्वरार्पण करणे आहे. आपण भगवंताचे झालो तर सुखी होऊ, नाहीतर दुःखी होऊ.
धान्यातले दगड, माती, पाकड निवडून बाजूला काढून धान्य जे सारं ते घ्यावे. त्याप्रमाणे अहंकाराचे खडे, ममत्वाची माती आणि विचारांचे पाकड आत्मस्वरूप परमार्थाचं मिसळल्याने दुःखरूप प्रपंच होतो. ते प्रपंचातून निवडून टाकले म्हणजे जे उरेल ते सारे सुख आहे. तर स्वामी भक्तांनो, स्वामींचे असेच प्रेमळ स्वामीमय संदेश, स्वामी विचार ऐकण्यासाठी आपल्या श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय जय श्री स्वामी समर्थ महाराज असे टाईप करा आणि सर्व स्वामीमय भक्तांना हा व्हिडिओ, हा संदेश शेअर करा. धन्यवाद.